हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. मनीनी सायना बाहेर आणली होती तिची, म्हणजे पिल्लं बाहेर आलेली तिची. तर शेरू उठून पिल्लं बघायला गेला बरं का, पिल्लं पिल्लं लगेच आत पळाली. एवढी दहशत आहे ह्याची. आणि ससे तर आज सकाळपासून सोडलेच नाहीत, कारण आज संध्या गेली, रात कालच गेली संध्या. तर मी जातानाचे आणि आलेल्याचे व्हिडिओ बनवत नाही मुलांच्या सेफ्टीसाठी, आणि ते व्हिडिओ एक दोन दिवस मागे पुढे असे जातात. तर काल गेलेली आहे संध्या आणि आपला हा एक दिवस व्हिडिओ लेट चाललाय. तर मुलांच्या सेफ्टीसाठी म्हणून मी हे करत असते बरं का, समजून घ्या. थोडी मुलं लांब राहतात आणि व्हिडिओची काय गॅरंटी नसती, पन्नास लोकं बघतील का पन्नास हजार लोकं बघतील. त्याच्यामुळे मी मुलांची अपडेट मुलांची अपडेट देते, व्हिडिओमध्ये घेते मुलींना, पण करत काय असते की ती आली नंतर मग एक दिवस लेट व्हिडिओ टाकायचा, किंवा मग ती गेली मुलं की मग नंतर एक दिवस लेट व्हिडिओ टाकायचा, असं काहीतरी करत असते मी. कारण मुलांच्या सेफ्टीसाठी आई वडील जवळ नाही तर एवढी काळजी घ्यायलाच लागते. तर काल संध्या गेलेली आणि आज काय आता आज झालं रुटीन सुरू. संध्या होती तोपर्यंत आरामात बसायची, दोघी पण बसायचो आणि कामाला लागल्यावर दोघी पटापट कामं करून घ्यायचो, असं असायचं. एकाला दुसरा असल्यावर थोडा फरक असतो. तर आज पिल्लू गेलेले, सकाळी फोन केला होता तर पोहोचली ती. आणि चौधरी साहेब गेले कामाला, अण्णा मळ्यात गेलेत, काय गवत काढत असेल बांधाचं, कडं कोपऱ्याचं ह्याचं, नाहीतर मग काहीतरी कामाला चालू केलं असेल. तर आज वस्तीवरचे मंडळाचा गणपती जो आहे तर त्याची पूजा पण आहे, म्हणजे जेवण वगैरे असतं तिकडं, मग स्वयंपाकाला जायला लागतंय का काय अजून तर कोणी सांगितलं नाही पोरांनी येऊन. आणि घरी पण काम आहेत, घरची कामं एवढी काय महत्त्वाची नाहीत, मळ्यातला उडीद काढायचा आहे, पण तो आता अण्णा अजून काय बोलले नाहीत आज काढायचा आहे उद्या काढायचा आहे म्हणून. आता सांगतील तसं, जेव्हा म्हणतील अण्णा आपण काढूया उडीद तर काढून घ्यायचा. तर आता आता भरपूर काम आहेत बघा, पेरणी होईपर्यंत आता शेतातल्या कामाला घाळ पडून चालणार नाही. फणायचं, पाळी घालायची, गवत येचायचं, अशी बरीच कामं आहेत. मिरच्यांवर रोग पडलाय, गवतच झाले त्यात मरणाचं, गुडघ्या एवढं गवत झाले मिरच्यांमध्ये, टाचं दुखतात म्हणून मी गेलीच नव्हती खुर खुरपायला ह्याला. तर आता टाचं काय अजून माझ्या दुखायच्या नाहीत राहिलेल्या, पण ही सणासुदीचा दिवस होते त्याच्यामुळे मी दाबून पेन किलर खाल्ल्या दोन चार दिवस, कारण इलाज नाही, आपल्याच घरातलं करायचं आहे आणि दुखते दुखते म्हणून झोपून चालत नसतं. मग कशानेच फरक पडत नव्हता म्हणून मी पेन किलर खात होती रोज, त्यामुळे ह्या दोन चार दिवसात माझ्या पायाला आराम मिळालाय. तर आणि काय ती मालिश वगैरे करायचं पण चालू आहे, एका दादांनी पण छान औषध सांगितलंय, तर ते पण मी आजपासून करणार आहे आता, कारण मी सणामध्ये खूपच बिझी होती दोन चार दिवस, त्यामुळं मग मला ते शेळीच्या दुधाचं औषध ते दादा बघत असेल कमेंट तर आजपासून करणार आहे दादा ती औषध मी, कारण दोन चार दिवस सणासुदीमध्ये वेळच नाही मिळाला. तर सकाळपासून छान टेक घेतले होते मी, सुरुवात केली होती व्हिडिओला की आजचा ब्लॉग छान शूट करूया नेहमीप्रमाणे आपलं रुटीननुसार, पण काय झाले मोबाईलने आज लवकरच साथ सोडली, चार्जिंग संपली लवकरच फोनची, कारण आमच्याकडे टी व्ही नसल्यामुळं मग आम्हाला मोबाईलवरच अपडेट बघायला लागतात, काही अपडेट असतील तर त्या मोबाईलवरच बघायला लागतात. मग ते मोबाईल बघायला पण वापरायचा, कॅमेरा म्हणजे कॅमेरा म्हणून पण वापरायचा, व्हिडिओ अपलोड करायला पण मोबाईल वापरायचा, कमेंट चेक करायला पण मोबाईल वापरायचा, ती त्याच्यावर जास्त लोड होतो. आणि रात्री काय झालं, एडिट करत करत झोपली मी, म्हटलं चौधरी साहेब गणपतीकडे गेले होते ना, मग म्हटलं आल्यावर मला उठवतील किंवा मग मोबाईल उठून उचलून चार्जिंगला लावतील, तर त्यांनी तसं काय केलं नाही, ते पण तसंच झोपले. <laughs> दोन वाजता आले पोरां गणपतीपासून आणि झोपले तसंच. मग माझा फोन चार्जिंगला लावायचा राहिला, तर काही तीस पस्तीस टक्के चार्जिंग होती, त्याच्यात फोन व्हिडिओ पण अपलोड झाला आणि थोडे व्हिडिओ पण बघितले एक दोन, काय न्यूज चॅनेलवरची बघते, काय ब्लॉगर लोकांची बघते, असं मी व्हिडिओ बघत असते. तर आपलं काम करत करत स्वयंपाक करत करत आपलं मोबाईल लावून ठेवायचा, ब्लूटूथला कनेक्ट करायचा, सा हे मोबाईल आणि मोठ्या वॉल्यूममध्ये मोबाईल कुठेतरी लांब ठेवायचा आणि मोठ्या वॉल्यूममध्ये ते ऐकायचं, असं माझं काम चालू असतं स्वयंपाक करत करत सकाळचं. तर संपली चार्जिंग आता फोनची. आता तीन वाजता लाईट आल्याशिवाय आपल्याला भेट होणार नाही. तर आता मी कामं करून घेते तोपर्यंत. सकाळी गेली सरळ शेळ्या घेऊन रानात चारायला, मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. आणि इथं वस्तीवर चाललं होतं, आज गणपतीची पूजा आहे, म्हणजे उद्या विसर्जन आहे, तर आज आमच्याकडं भंडारा असतो, जेवण वगैरे असतं. तर मला वाटलं होतं स्वयंपाकाला वगैरे बोलवतील, तर तिकडं स्वयंपाकाला पण नाही बोलवलं. नंतर चौकशी केल्यावर कळलं की उद्या जेवण बनवायचे, आज नाही बनवायचे, परवा दिवशी गणपतीचं विसर्जन करणार आहेत. मग म्हटलं आता काय बसून करू, मग गेली सरळ शेळ्या चारायला घेऊन. आणि शेळ्या चारून आताच आली, काहीतरी साडेचार वाजलेले आहेत. शेळ्या बांधल्या आणि अण्णांनी सांगितलं होतं, एका नातीजवळ निरोप दिला होता की रानू काकीला सांग गवताला ये खाली. मग मळ्यातनं जाऊन गवताचं गटुडं आणलं. आधी पण एक आणलं होतं आणि हे दुसरं आणलेलं आहे आता गवताचं गटुडं. तर आता गायांना वैरण केली ना की आता सरळ धारा झाल्यावरच टाकायला लागते संध्याकाळची वैरण. तर चार वाजता एक सा चार वाजल्यापासून साडेपाच सहा वाजेपर्यंत असं एक दीड तास खाऊन देतो, पोटभर चारा टाकत असते त्यांना. आणि मग खायचं झालं यांचं की निवांत बसतात आपलं, मग नंतर धारा झाल्यावरच वैरण काडी करायची. तर असं आहे सगळं. आणि आज मला दळणं पण करायची आहेत. गव्हाचं पीठ नाही आहे, ज्वारीचं पीठ नाही आहे. दोन दिवस झालं गव्हाचं पीठ संपलेलं झालं दोन दिवस, पण ज्वारीचं पीठ जास्त शिल्लक होतं म्हणून मग ज्वारीच्या पिठावरच चालवलं होतं. पण आता संध्याकाळपुरतं ज्वारीचं पीठ आहे, दळण करायला लागणार आहे. इथं यायचं नाही, निघित ना लगे आला इकडं डोकवत डोकवत.
दगड पाहिजे ना.
गावाकडे हे असंच असतं, एक दळण करायला बसले की दोघी जणी बाजूला बसलेलेच असतात. आणि विशेष म्हणजे या मुलींचं असतं की असं कोणी पण काही काम करत असेल ना तर रिकामे बसत नाहीत बरं का गावाकडच्या मुली. असं थोडी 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 मदत करत बसणार. आणि इथं शहरातली मुलगी असते ना कोणी, म्हणजे एक जोकचा भाग सांगते, तर ती मोबाईल घेऊन बसली असते शंभर टक्के.
दगड म्हणजे एवढा झाला मोठा, इतका मोठा.
बघून दुपारी राहिलं गुलाबी साडी.
तू इकडे बस ना अशी, मला पाकड पाकडलेलं वारं अंगावर येऊन देऊ नाही.
असं वाटते ना सकाळी सकाळी
तर आमच्याकडे असं म्हणतात की सुपाचा वारा घेऊ नये. आता तो का घेऊ नये काय मला त्याच्या मागचं शास्त्र माहीत नाही. कारण पहिल्याच्या जम जमान्यामध्ये ना असं होतं, मोठ्या माणसांनी सांगितलं ना घरातल्या की हे नाही करायचं तर नाही तर नाही. तिथं आमची कधी विचारायची हिंमतच नाही झाली, का नाही करायचं, कशामुळं नाही करायचं, असं कधी उलट विचारायचंच नाही. एकतर फटके पडायचे <laughs> नाहीतर मग काहीतरी आडवं ऐकलं ऐकायला भेटायचं. त्यामुळं आम्ही कधी विचारलंच नाही. पण असं सुपाने पाकडत असू ना तर समोर बसून सुपाचा वारा घेत नाहीत.
मका कापायची रानात
आणि इतकं सुंदर वाटत होतं ना, त्याच गप्पा चालल्या होत्या आमच्या इकडे की किती छान वाटते, जसं काय सकाळ झाली या इथं आणि आपण सकाळचं बसलो इथं, एवढं छान वाटत होतं.
अजून गव्हाचं दळण करायचं. मी नाही जाणार आता रानात.
आणि मी नेहमीच अशी बसते बरं का पटांगणामध्ये दळण करायला. माझी सासूबाई तर ना जी ही पवळ दिसते ना तुम्हाला, या पवळीच्या पलीकडे बसायच्या, नाहीतर मग पिपरीच्या झाडाखाली हवेला त्या कधी पाकडत नसत बसायच्या ब बसत नसायच्या, त्या सरळ वाऱ्याने उपणून काढायच्या. म्हणजे म्हणायच्या किडा मुंगी काय असेल ती वाऱ्याने सगळी पुढं निघून जाते. पण मला का कुणास ठाऊक वाऱ्याचं लवकर मेळ लागत नाही उपणताना. मी उपणते नाही असं नाही, उपणून पण दळण मी करते, पण मला पटकन मेळ लागत नाही. कुठून वारा आले, मी उडी आडवी उभी राहिली की मी सरळ उभी राहिली ते माझ्या पटकन लक्षात येत नाही. आणि तिकडं गुरंढोरं पण असतात पिपरीखाली, त्यामुळं मी थोडं आळस पण करते तिकडं जायचं. मला इथं पवळीच्या ह्या अंगणामध्ये बसायला खूप छान वाटतं, इतकं छान वाटतं ना, पक्ष्यांचा चिवचिवाट, खरंच ते शब्दात न सांगता येण्यासारखंच आहे हे सगळं आजूबाजूचं वातावरण. तर चला तर मंडळी, गप्पा करत करत माझं दळण इकडे करायचं झालेलं आहे. आणि आज गव्हाचं दळण कॅन्सल केलं, आज फक्त ज्वारीचं दळण करून घ्यायचं असं ठरवलं. कारण आम्हाला एक वेळ चपात्या नसल्या तरी चालतात, पण ना भाकरी लागतात. म्हणून मग म्हटलं चला दळण ज्वारीचंच करून घेते, गव्हाच्या दळणाचं उद्या बघूया, कारण वेळ जाणार होता भरपूर गव्हाचं दळण करण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये ना कुड्या भरपूर आलेल्या आहेत.
आज गणपती जाणार, आज पेरलं उद्या गणपती जाणार.
आणि ज्वारीच्या दळणामध्ये खडे नाहीत काय नाहीत, फक्त ती कधी कुठंतरी एखादं एखादं कीड लागायला लागली बारीक बारीक एखादी एखादी. तर आता पाऊस उघडल्याच्या नंतर त्याला ऊन देईल ज्वारीला, तोपर्यंत हे असं पाकडून घेणं मला गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी दहा वाजता. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
आपल्या औषध दुकान नसतात म्हणतात.